नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हा निशुंभ मारला आणि आता निशुंभ आणि शुंभ ही दोघं जण भाऊ होते. खूप त्यांनी असणारं युद्ध करू लागले, धुमाकूळ घातले. एवढंच सैन्य होतं त्यांच्याकडे, राक्षस सैन्य की सांगायची सोयच नाही. देवाला सगळा त्रास दिलेला होता. आणि शुंभला मारल्या, निशुंभला मारल्यामुळे शुंभ काय करू लागला, तरी पण त्याचा हेवा सुटना गेला. एवढी सुंदर कन्या आणि कुणाची असल आणि मला ती घेतल्याशिवाय पर्याय नाही, मला तिनं पाहिजेच. माझ्याकडे एवढे रत्न आहेत, एवढे रत्न आहेत, जेवढे समुद्रात निघाले तेवढे रत्न, 14 रत्न होते. इतके सुंदर की एक पृथ्वीचं मोल एकीकडं, त्या रत्नाचं मोल एकीकडं एवढे होते. ऐरावत हा तितका होता की उंच सर्वा नावाचा घोडा होता, पण ती काय हेवाच वाटू लागला. सगळं त्रिभुवनाचं राज्य त्या पायी पायी होतं, पण त्याला समाधान नव्हतं. ह्याला पण वाटलं भाऊ वारला तरी पण मला ती स्त्री पाहिजेच. मग काय केलं त्यानं, धूम्रलोचन असणारं पंतप्रधानाला एवढंच सैन्य दिले, 1 लाख सैन्य दिलं त्या ठिकाणचं. राक्षस सैन्य घेऊन हिमालय पर्वतावर जावा म्हणले आणि तिला बलपूर्वक उचलून घेऊन या म्हणले. आणि मग त्या ठिकाणी पार्वती माता असणाऱ्या काय करत्या, स्नानाला जाऊ लागलेल्या होत्या. आणि स्नानाला जात असताना सगळे राक्षस त्या ठिकाणी आले. राक्षस येऊन तिला हे करू लागले, भेडसावू लागले सैन्य त्या ठिकाणचं. आणि मग त्यांच्या असणाऱ्या ह्याच्यापासून सरस्वती माता उत्पन्न झाल्या. आणि सरस्वती माता हिमालयावर नृत्य गायन करू, इतकं सुंदर गायन करू, इतकं सुंदर गायन करू लागल्या की निशुंभ मारला तरी सुद्धा शुभला वाटना गेले, आपला भाऊ वारला, हिच्यासाठी हिला करून घेऊ नये, अभिलाषा मनामध्ये होती त्या ठिकाणची. आणि मग त्यानं काय केलं, परत पुन्हा आसरा पंतप्रधानाला सैन्य दिलं. आता सांगितलं त्यांना, काय करा तर बलपूर्वक घेऊन या, आता बांधून आणा, कसं आणायचं तसं आणा, युद्ध करून आणा, पराजय करून आणा, पण तिला घेऊन या. ती स्त्रीरत्न मला पाहिजे, मला समाधान नाही तिनं आल्याशिवाय. इतकी सुंदर स्त्री कुठंच नाही, मी त्रिभुवनात आता पाहिलीच नाही आणि मला तिनंच पाहिजे. एवढं गायन करू लागलं म्हणजे किती तर चांगले आहे आणि इतकं सुंदरही आहे, एवढं सुंदर आहे की त्रिभुवनाचं राज्य सुद्धा तिथं फिकं पडावं, इतकी सुंदर मला वाटू लागले तिनं आणि मला तेच पाहिजे म्हणून हट्ट धरला. आणि मग सैन्य घेऊन गेले आणि मग हिमालय पर्वतावर गेल्यानंतर त्या ठिकाणी मग एवढं सैन्य युद्ध करू लागलं की सांगायची सोय नाही. आणि मग म्हणू लागले, सिंह असणारा काय पशु आहे आणि तुम्हाला सिंह ऐकना गेलाय का त्या ठिकाणी म्हणू लागले. सिंहाच्या डोक्यावर असणारा मार देऊ लागले, कणाकण त्या ठिकाणी कोण झाडं उपसू लागलं, कोण पाषाण टाकू लागलं. अशा प्रकारे राक्षस कसं बी युद्ध करू लागले त्या ठिकाणी मातीवर. मातेनं तेवढ्या सैन्याचा संहार केला आणि संहार करून धूम्रलोचन जो पंतप्रधान होता त्याचाही संहार केला आणि हा त्या सिंहाला जो मारत होते त्याचाही सगळ्याचा संहार केला. असं संहार केला की राक्षस ओळखू सुद्धा येईना गेली, इतकं शिरच्छेद केला. चक्र सुरू लागली, गदा मारली, असे शर सुरू लागले, असे शर सुरू लागले बाणाचे की एक सोडला तर हजारो बाण त्या ठिकाणी निर्माण होऊ लागले, हजारो राक्षसाची संख्या तिथं पडू लागली. आणि मातेनं मग त्या ठिकाणी विजय मिळवला. धूम्रलोचन मिळा परत आले सैन्य, रडू लागले, आपल्याला शक्य नाही म्हणू लागले. तरी पण त्याची अभिलाषा जाईना गेली आणि सांगितलं शुभानं, चंड आणि मुंड दोन राक्षस होते त्यांना पाठवलं आणि तुम्ही जावा आणि ती सरस्वती आहे तिला घेऊन या आणि माझ्या संग लग्न केल्याशिवाय मी राहणार नाही म्हणून तिला सांगितलं. मग पुन्हा ती असणारी युद्ध करू लागली. हजारो लाखो सैन्य त्या ठिकाणचं होतं, लाखावर सैन्य होतं, तेवढंही मातीनं त्या ठिकाणचा संहार केला आणि तो कुणालाही ऐकना गेली. एवढं युद्ध करू लागली, युद्ध करू लागली त्या ठिकाणी. आणि सिंह तेवढंच युद्ध करू लागला. गण असणारे होते गणपतीचे, त्यांनी सध्या तिथं सहाय्य करू लागले. सगळे देव असणारे लपून पाहणं मातेचं कौतुक पाहू लागले. चंद्र सूर्य सुद्धा त्या ठिकाणी थकून गेले. एवढं युद्ध करणारी स्त्री आणि स्त्रीच्या हातूनच राक्षस हे मरणार आहे, तर ह्यांना मरण नाही, ह्यांना अमरतत्व दिलेलं आहे. आणि तपश्चर्या करच्या बळावर या ठिकाणी एवढं राज्य करू लागले. तर तपश्चर्या कसं करत होते त्यांनी, एका पायावर उभा टाकायचे आणि तपश्चर्या हजारो वर्ष तपश्चर्या करायचे. मग ब्रह्मदेवान त्या ठिकाणी प्रसन्न व्हायचं आणि ब्रह्मदेवाला वर मागायचे. ब्रह्मदेवानं झालं तथास्तु म्हणायचे आणि मग झालं, आम्हाला अमरतत्व प्राप्त झाले, आता मरण नाही. पण मरण ही अटळ आहे. कुणीही पृथ्वीवर जन्मला, पशु असो, पक्षी असो, प्राणी असो आणि कुणीही असो, हिरण्यकश्यपूला सध्या तीच भास होता की मला असणारं मरण नाही, आकाशामध्ये नाही, अंगणामध्ये नाही, वरी नाही, कुठंच मला मरण नाही. म्हणून एवढं गर्वामध्ये गेला, त्याने एवढं त्रास देऊ लागला, एवढा राज्याला, तर स्वतःच्या मुलाच्या हातून त्याला मरावं लागलं. एवढं त्यांना असणारं, कुठं आहे तुझा नारायण सांग म्हणल्याबरोबर तर खांबात आहे म्हणून सांगितलं. आणि खांबाला असणारं बरोबर त्या ठिकाणी गदा घातल्याबरोबर तर मधून असणारं नरसिंह रूप धारण करून त्या ठिकाणी परमेश्वर उत्पन्न झाले. आणि लगेच असणारं जरा कसं केलं, हिरण्यकश्यपूला मरण बाहेर नव्हतं, घरात नव्हतं, अंगणात नव्हतं, सगळ्यात नव्हतं, तर त्यांनी चौकटीवर घेतलं आणि आपल्या असणाऱ्या ककड्यावर चिराव आपण घेऊन तसं मांडीवर घेतलं आणि मग असणारे आतळे बाहेर काढले पोटाचे आणि त्या ठिकाणी मग हिरण्यकश्यप मरण पावला. अशा प्रकारे ही चंड आणि मुंड त्या ठिकाणी युद्ध करू लागले, भयानक युद्ध करू लागले, कसलेही शास्त्र टाकू लागले. ती माता असणारे आकाश असं कसं होऊ लागलं तर जसा पाऊस येतोय अचानक पाऊस पाडू लागली त्या ठिकाणी. पुन्हा माता ऊन पाडायची, हेने ऊन पाडलं की तिनं पाऊस पाडायची. अशा प्रकारचं युद्ध होऊ लागलं. ती त्या ठिकाणी काहीही करू लागले, कसलेही युद्ध करू लागले. सागर उचंबळू लागला, थर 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 पृथ्वी कापू लागली. सूर्य चंद्र सुद्धा म्हणू लागले, कसलं युद्ध आहे, कसलं युद्ध आहे. ब्रह्मदेव म्हणले आपल्या हातामध्ये सृष्टी जाते की काय. अशा प्रकारचं युद्ध त्या ठिकाणी करू लागले, भयानक युद्ध त्या ठिकाणचं. आणि मग चंडमुंड त्या ठिकाणची मारले मातेनं. अशा प्रकारची या ठिकाणची खूप असणारी गोड गोड कथा आणि मी नवरात्रमध्ये ही सगळ्याला सांगणार आहे. त्या ठिकाणी गोड गोड कथा सर्व दररोज असणारे श्रवण करावं. श्रवण केल्याने एवढं पुण्य प्राप्त होते. जे जे संकट असणार आपल्यावर येईल ती ती माता असणारं हात जोडून विनंती केल्यानंतर आपलं निरसन होईल. नवरात्र म्हणजे इतकं छान आहे मातेचं. त्या ठिकाणी 9 दिवस त्या ठिकाणी मातेनं महिषासुराचा वध केला आणि कंठावरून विश्रांती घेण्यासाठी हे नवरात्र त्या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे. कलियुगामध्ये मला कुठलं स्थान पाहिजे?
प्रत्येक देवाने स्थान मागून घेतलं आणि मातेनं म्हणजे मला दुसरं काहीच नको, कलियुगामध्ये मला ही नवरात्र पाहिजे म्हणून देव सध्या त्या ठिकाणी काही करू शकत नाही. देव सध्या ठिकाणी मातेच्या मध्ये बंदिस्त आहेत. माता ही सर्व ठिकाणी आहे. माता कुण्याच ठिकाणचं नाही म्हणून ती शून्य असं त्या ठिकाणचं नाही. माता झाडात आहे, पक्षात आहे, फळात आहे, माणसात आहे, सर्वाच्या ठिकाणी आहे ही असणारी भवानी माता. आणि तिच्यापासून सर्व असणारं त्या ठिकाणी भद्रकाली निर्माण झाली, वैष्णवी निर्माण झाली. आणि असं एवढं युद्ध केलं तिकडं आणि चंडमुंड इतके राक्षस भयानक होते, त्यांचा सध्या मातेनं संहार केला. अशा प्रकारची या ठिकाणी माझी कथा संपूर्ण झालेली आहे.